नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे रक्षाबंधन या विषयावरती सुंदर मराठी कविता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे रक्षाबंधन या विषयावरती सुंदर मराठी कविता. कवितेचे नाव आहे राखीचा धागा एक प्रेमबंध. भाऊ बहिणीचं नातं गोड, भाऊ बहिणीचं नातं गोड, त्यात असतो प्रेमाचा ओघ, त्यात असतो प्रेमाचा ओघ. कधी भांडणं कधी हसणं, कधी भांडणं कधी हसणं, पण अंतकरणात मात्र जिव्हाळ्याचं नातं जपणं, पण अंतकरणात मात्र जिव्हाळ्याचं नातं जपणं. भाऊ बहिणीचं नातं गोड, त्यात असतो प्रेमाचा ओघ. कधी भांडणं कधी हसणं, पण अंतकरणात मात्र जिव्हाळ्याचं नातं जपणं. राखीच्या नाजूक धाग्यात, राखीच्या नाजूक धाग्यात भावनांचा गुंता असतो, भावनांचा गुंता असतो. बहिणीच्या प्रीतीचा तो, बहिणीच्या प्रीतीचा तो भाऊच्या मनी वसतो, भाऊच्या मनी वसतो. राखीच्या नाजूक धाग्यात भावनांचा गुंता असतो, बहिणीच्या प्रीतीचा तो भाऊच्या मनी वसतो. ती गाठ असते विश्वासाची, ती गाठ असते विश्वासाची, सावलीसारखी साथ असते, सावलीसारखी साथ असते. भाऊरायाच्या डोळ्यातून, भाऊरायाच्या डोळ्यातून बहिणीसाठीचं स्वप्न वाहत असतं, बहिणीसाठीचं स्वप्न वाहत असतं. ती गाठ असते विश्वासाची, सावलीसारखी साथ असते. भाऊरायाच्या डोळ्यातून बहिणीसाठीचं स्वप्न वाहत असतं.
हातात तिच्या राखी येते, हातात तिच्या राखी येते, प्रेमाचं नाजूक गाठ बांधते, प्रेमाचं नाजूक गाठ बांधते. भाऊ देतो वचन तिचं, भाऊ देतो वचन तिचं. संकटात तो कायम पाठीशी उभा राहतो, संकटात तो कायम पाठीशी उभा राहतो. हातात तिच्या राखी येते, प्रेमाचं नाजूक गाठ बांधते, भाऊ देतो वचन तिचं, संकटात तो कायम पाठीशी उभा राहतो. चॉकलेट, गिफ्ट्स आणि हसरे चेहरे, चॉकलेट, गिफ्ट्स आणि हसरे चेहरे, क्षण ते खास असतात साऱ्यांचे, क्षण ते खास असतात साऱ्यांचे. राखीचा हा उत्सव सांगतो, राखीचा हा उत्सव सांगतो, नातं जपावं प्रेमानं, आदरानं, सत्कार्यानं. नातं जपावं प्रेमानं, आदरानं, सत्कार्यानं. चॉकलेट्स, गिफ्ट्स आणि हसरे चेहरे, क्षण ते खास असतात साऱ्यांचे. राखीचा हा उत्सव सांगतो, नातं जपावं प्रेमानं, आदरानं, सत्कार्यानं. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.